नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता पंधराशे रुपये जमा होणार, तारीख फिक्स करण्यात आलेली आहे. तारीख काय असणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. ऑक्टोबर महिन्याचा हप्ता नोव्हेंबरच्या चार तारीखला टाकण्यात आला होता, तर आता नोव्हेंबर महिन्याचा हप्ता दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी टाकण्यात येणार आहे. त्यानंतर ज्या बहिणींनी ई के वाय सी पूर्ण केलेली नाही आतापर्यंत, त्यांनी एकतीस डिसेंबरपर्यंत ई के वाय सी पूर्ण करून घ्यायचं आहे. ई के वाय सी पूर्ण करण्यानंतरच नोव्हेंबर महिन्याचा हप्ता खात्यामध्ये येणार आहे. दहा डिसेंबर दोन हजार पंचवीसला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता फिक्स येणार आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.